ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. संजयाला धृतराष्ट्राचे उत्तर. ओव्या आहेत सोळाशे बावीस ते सोळाशे एकतीस. संजयाने धृतराष्ट्राला हा आश्चर्यकारक संवाद ऐकून तू उगा कसा काय राहू शकलास असं विचारलं असता धृतराष्ट्र संजयाला उत्तर देत आहे. या अवस्थांची काही कौरवा ते परी नाही, म्हणून राये ते काही कल्पावे जव.
या अष्टसात्विक भावांचा प्रकार धृतराष्ट्राला केव्हाच माहीत नव्हता की त्याची जी काही कल्पना धृतराष्ट्राने करावी.
तव जाला सुख लाभू आपणपा करुनी स्वयंभू, बुझाविला अवष्टंभू संजये तेने.
इतक्यात त्या संजयाने आपणास झालेला सुखलाभ आपल्याच ठिकाणी स्थिर करून अष्टसात्विक भावांचा पुंज जिरवून टाकला.
तेथ कोणी एकी अवसरी होवावी ते करुनी दुरी, रावू म्हणे संजय परी कैशी तुझी गा.
तेव्हा धृतराष्ट्र म्हणाला, संजया, लढाईत कोणत्या वेळेला कसा प्रसंग येईल ते सांगून माझा वेळ घालवण्याकरता व्यासांनी तुला माझ्याजवळ ठेवलं आहे. ते बाजूला सारून तू हा काय प्रकार मांडला आहेस?
तेने तू ते येथे व्यासे बैसविले कास या उद्देशे, अप्रसंगा माझी ऐसे बोलसी काही.
त्या व्यासांनी तुला येथे कशा करता बसवले? प्रसंग नसताना मध्येच असे काय बोलतोस?
राणीचे राऊळा नेलिया, दाही दिशा मानी सुनिया, का रात्री होय पाहालया निशाचरा.
रानात राहणारा मनुष्य राजमंदिरात नेला असता त्याला दाही दिशा उदास वाटतात अथवा उजाडले असताना पिशाच्यांना रात्र होते.
जो जेथीचा गौरव नेणे तयासी तोय भिंगुळवाणे, म्हणून अप्रसंगुतेने म्हणावा की तो.
ज्याला जेथील महत्व माहीत नाही ते त्याला विपरीतच वाटते. म्हणून त्या महत्व माहीत नसलेल्या गोष्टीच्या वर्णनास तो अप्रसंग आहे असे म्हणणारच, यात नवल काय?
मग म्हणे सांगे प्रस्तुत, उदयलेसे जे उत्कळीत, ते कोणासी बारे जैत देईल शेखी.
मग धृतराष्ट्र म्हणाला, अरे बापा संजया, सांप्रत जे युद्ध सुरू झाले आहे ते शेवटी कोणाला जय देईल?
एरवी विशेष बहुतेक आमुचे ऐसे मानसिक, जे दुर्योधनाचे अधिक प्रताप सदा.
सहज विचार करून पाहिले तर विशेष करून बहुतेक आमची अशी कल्पना आहे की दुर्योधनाचा पराक्रम नेहमी विशेष असतो.
आणि येरांचे पाडे दळही याचे देव्हडे, म्हणून जैत पुढे आणील नाते.
आणि प्रतिपक्षी पांडवांच्या मानाने या दुर्योधनाचे सैन्यही दीडपट आहे, म्हणून ते सैन्य निश्चय करून जय मिळविल ना?
आम्हा तव गमे ऐसे, मा तुझे ज्योतिष कैसे, ते नेणो संजयो ऐसे तैसे सांग पा.
आम्हाला तर असे वाटते, मग तुझे भविष्य कसे आहे ते आम्हास कळत नाही. तर संजया, तुझे भविष्य जसे असेल तसे सांग.
भगवंतांनी केलेला रोमहर्षक संवाद व त्यांचे ते अद्भुत असे विश्वरूप पुन्हा पुन्हा आठवून आपण कसे आनंदातिरेकाने पुलकित होत आहोत त्याचे वर्णन संजयाने केले. तसाच आनंद धृतराष्ट्राला सुद्धा व्हायला हवा होता असं त्याला वाटत होतं. पण धृतराष्ट्र मात्र चंद्रकिरणांच्या स्पर्शाने न पाझरणाऱ्या सामान्य दगडासारखा होता. त्याला अष्टसात्विक भावांचा प्रकारच माहीत नव्हता. मग त्याला संजयाच्या अवस्थेची कल्पना कशी येणार? संजयाने अष्टसात्विक भावांना आवर घातला, देहभानावर येऊ लागला, तेव्हा धृतराष्ट्राचे शब्द त्याच्या कानावर पडले. धृतराष्ट्रानं त्याला हटकलं. व्यासांनी त्याची रणांगणावरील वृत्तांत धृतराष्ट्राला सांगण्याकरता नेमणूक केली होती. म्हणून धृतराष्ट्र संजयला म्हणतो की व्यासांनी तुझी नेमणूक कशासाठी केली आहे आणि तो वृत्तांत सांगायचं सोडून हा काय प्रकार चालवला आहेस? फक्त रणांगणावरील वृत्तांत सांग. ज्ञानदेव वनवासी मनुष्याचे उदाहरण देतात. वनात राहणाऱ्या मनुष्याला अकस्मात राजवाड्यात नेलं तर त्याला तेथे करमत नाही. रानटी जीवन जगणाऱ्याला राजोचित उपभोग गोड वाटत नाहीत, तेथे त्याला उबग येतो. किंवा पिशाचे ही रात्री संचार करणारे, दिवस उगवला तर त्यांना कसा आनंद होणार? ते दिवसाचा तिरस्कारच करणार. तसेच धृतराष्ट्राचं झालं होतं. विषयांच्या तळ्यात डुंबणाऱ्या त्याला श्रीकृष्णार्जुनांचा संवाद ऐकून मिळणाऱ्या मोक्षाची किंमतच नव्हती. त्यामुळे त्याला तो अप्रसंग वाटला तर नवल ते कोणतं? त्याला फक्त आपल्या पुत्रांचा या युद्धात जय होईल का ते जाणून घ्यायचं आहे. म्हणून तो संजयाला विचारतो की या युद्धात जय कोणाचा होईल? पुत्र स्नेहे मोहितू अशा धृतराष्ट्राचा हा प्रश्न त्याच्या व्यक्तिमत्वाला साजेसाच आहे. असा प्रश्न विचारून त्याने या युद्धातील जयाची मीमांसा केली आहे. त्याला वाटत आहे की दुर्योधनाचे अधिक प्रताप सदा, दुर्योधन पराक्रमी आहेच असं त्याला वाटतं. कोणत्याही मनुष्याला आपल्या मुलांमध्ये काही कमतरता आहे असं दिसतच नाही. वास्तविक दुर्योधन किती वेळा पांडवांच्याकडून हरला आहे हे त्याला माहीत आहे, पण तो आपल्या पुत्राला पराक्रमी म्हणत आहे. त्याही पेक्षा त्यांच्या बाजूला पांडवांच्या दीडीने सैन्य आहे. युद्ध हे नेहमी बाहुबळावर व सैन्याच्या आकारावर जिंकता येते असं त्याचं मत आहे. त्यामुळे निश्चितच कौरवांचा जय होईल यात शंका नाही असं त्याला वाटत आहे. आम्हा तव गमे ऐसे मा तुझे ज्योतिष कैसे, यात ज्योतिष हा शब्द वापरून ज्ञानदेवानी धृतराष्ट्राचा संजयाला हिणवण्याचा भाव व्यक्त केलेला आहे. त्याचा प्रश्न हा केवळ कुतूहलाचा भाग नाही.
कौरवांचा जय होणार असे त्याला स्पष्टपणे दिसत आहे. कर्ण, भीष्म, द्रोण यांच्यासारख्या रथी महारथींची दुर्योधनाला साथ व अफाट सैन्य या बळावर दुर्योधन हे युद्ध नक्की जिंकणार असा त्याचा समज आहे. तेव्हा संजयालाही दुर्योधनाचा जय होईल हे सांगावे लागणार हे त्याने गृहीत धरलेले आहे. त्यामुळे संजय जे श्रीकृष्ण श्रीकृष्ण म्हणत भावनेच्या पुरात वाहून जात आहे त्याने आपली भविष्यवाणी काय ती सांगावी असं त्यानं संजयाला आव्हान दिलं आहे. संजयाने आपल्या स्थितीचे वर्णन केल्यावर गीतेमध्ये एकदम यत्र योगेश्वरो कृष्ण हा युद्धाचा निर्णय काय होईल ते सांगणारा श्लोक येतो. पण ज्ञानदेवाने धृतराष्ट्राच्या मुखी हा प्रश्न घालून पुढील श्लोकाशी संगती लावून दिली आहे. धृतराष्ट्राच्या प्रश्नाला उत्तर म्हणून पुढील संजयाची भविष्यवाणी चपकल बसते. आता संजयाने काय निर्णय दिला तो भाग आपण उद्या पाहू.